आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक सतरा हजार पाचशे एकाहत्तर पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर दोनशे सत्तावन्न पिशवी ही एकशे पासष्ट ते एकशे एक्क्याण्णव रुपयाने, दोनशे सत्तावन्न पिशवी साडे सोळा ते एकोणीस रुपयापर्यंत विकली गेली. तर गोळे कांदे एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट रुपये, सुपर मीडियम एकशे तीस ते एकशे पंचेचाळीस रुपये, गोल्टा गोल्टी नव्वद ते एकशे पंचवीस रुपये, बदले तीस ते एकशे दहा रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.